Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. आधुनिक काळात दुसऱ्याची बतावणी करणे हा गुन्हा अपरिचित नाही. भारतीय फौजदारी कायद्यात 419 कलमात या गुन्ह्याचा उल्लेख आहे. दुसऱ्याची बतावणी करून फसविणे या गुन्ह्याला काय शिक्षा आहे? त्यासाठी दंड आणि तुरुंगवासाची शिक्षा दिली तर 3 वर्षे कारावास किंवा दोन्ही. ब्रिटिश सरकारने आपल्या जातीच्या कायद्याला इतकी क्षुल्लक शिक्षा ठेवली याबाबत मनू आपल्या कबरीत अस्वस्थ झाला असेल. मनूने नंतर राजाला या कायद्याची अंमलबजावणी करण्याचा आदेश दिला. प्रथमतः त्याने राजाने पवित्र कर्तव्य म्हणून याची अंमलबजावणी करावी असे सांगितले. 7.172 जाती जातीत गोंधळ निर्माण करण्यास प्रतिबंध केल्याने राजाची शक्ती वाढते व त्याची जगात व मृत्यूनंतर भरभराट होते. वर्णाच्या गोंधळासंबंधात आपण सांगितलेल्या कायद्याची अंमलबजावणी कदाचित राजाच्या मनाला मानवणार नाही आणि तो त्याची अंमलबजावणी टाळेल अशी मनूला भीती होती. यासाठी मनूने राजाने कायद्याची अंमलबजावणी कशी करावी यासंबंधी आदेश दिला. 7.177 राजाने कायद्याची अंमलबजावणी करताना आपल्या आवडी वा नावडीचा विचार करू नये. त्याने यमाप्रमाणे वागावे. म्हणजेच मरणोत्तर न्याय करणाऱ्या यमाप्रमाणे त्याने निःपक्षपाती असावे. परंतु केवळ एक पवित्र कर्तव्य या दृष्टीने ही बाब राजावर सोपवावी अशी मनूची इच्छा नव्हती. तर ही गोष्ट राजाने आपली जबाबदारी व कर्तव्य म्हणून केली पाहिजे असे मनूला वाटत होते. या दृष्टीने त्याने म्हटले आहे. 7.140 राजाने वैश्याला व्यापार करण्यास आणि सावकारी करण्यास आणि शेती करण्यास किंवा गुरे बाळगण्यास आदेश द्यावा आणि शूद्राला द्विजांची सेवा करण्याची आज्ञा करावी.
मनू पुन्हा या विषयाकडे वळून म्हणतो. 8.418 राजाने काळजीपूर्वक वैश्यावर व शूद्रावर त्यांच्यावर सोपविलेली कर्तव्ये करण्याची सक्ती करावी. कारण या दोन जाती जर आपल्या कर्तव्यापासून विचलित झाल्या तर साया जगात गोंधळ होईल. राजाने जर हे आपले कर्तव्य केले नाही तर काय होईल? मनूच्या दृष्टीने चातुर्वर्ण्याचा कायदा हा इतका सर्वात महत्त्वाचा कायदा आहे की मनू या कायद्याची अंमलबजावणी करण्याचे कर्तव्य करण्यास राजाने हयगय करू नये यासाठी अत्यंत कठोर आहे. मनूने धैर्याने असा आदेश दिला आहे की हा नवा कायदा जो राजा पाळणार नाही त्या राजाला पदच्युत करावे असा नवा कायदा त्याने केला. ब्राह्मणशाहीला आणि मनूला या चातुर्वर्ण्याचा कायदा किती प्रिय होता याची यावरून कल्पना होईल. यापूर्वी म्हटले आहे की वैदिक पद्धतीतील चातुर्वर्ण्य जातीव्यवस्थेपेक्षा बरे होते, परंतु तरीही हे एका एकसंध समाज निर्माण करण्याच्या सामाजिक आदर्शच्या दृष्टीने अनुकूल नव्हते. चातुर्वर्ण्याच्या सिद्धांताने चार वर्णांना जन्म दिला. हे चार वर्ग परस्परांबद्दल स्नेह बाळगणारे नव्हते. ते सतत भांडत असत आणि त्यांची भांडणे इतकी कटू असत की त्यांना वर्गयुद्ध असेच नाव द्यावे लागेल. इतके असूनही जुन्या चातुर्वर्ण्यात दोन चांगल्या गोष्टी होत्या, त्या ब्राह्मणशाहीने स्वार्थाने काढून टाकल्या. पहिली गोष्ट ही की वर्णावर्णात संपूर्ण वेगवेगळेपणा नव्हता. आंतरवर्णीय विवाह आणि सहभोजन हे दोन या सर्वांना एकत्र बांधणारे महत्त्वाचे घटक होते. समाजाचा पायाच उखडून टाकणारे समाजविरोधी संबंध वर्णावर्णात निर्माण होण्यास त्यात वाव नव्हता. क्षत्रिय ब्राह्मणाविरुद्ध लढले, ब्राह्मण क्षत्रियाविरुद्ध, क्षत्रियाच्या बाजूने लढणारे ब्राह्मण कमी नव्हते. दुसरी गोष्ट अशी की जुने चातुर्वर्ण्य ही एक परंपरा होती. तो समाजाचा आदर्श होता, परंतु तो शासनाचा कायदा नव्हता. ब्राह्मणशाहीने वर्णांना एकमेकांपासून पूर्णपणे विभक्त केले आणि त्यांच्यात परस्पर विरोधाची बीजे पेरली. तिसरी गोष्ट जी केवळ परंपरा होती, तिला ब्राह्मणशाहीने कायदा बनविले. तिला कायद्याचे स्वरूप देऊन ब्राह्मणशाहीने विकृती कायम बनविली. वैदिक चातुर्वर्ण जर वाईट असते तर काळाच्या ओघात आणि परिस्थितीने ते नष्ट झाले असते. त्याला कायद्याचे स्वरूप देऊन ब्राह्मणशाहीने ते शाश्वत बनविले. हिंदू समाजाच्या बाबतीत ब्राह्मणशाहीने केलेला हा सर्वात मोठा अपराध आहे. या प्रश्नाचा विचार करताना एक गोष्ट आपण विसरू शकत नाही की चातुर्वर्ण्याचा कायदा म्हणजेच क्रमशः उच्चनीचतेची पद्धती कायम म्हणून राज्यावर लादत असताना या पद्धतीची सक्ती ब्राह्मणावर आणि क्षत्रियावर राजाने करावी अशी तरतूद त्यात नाही.
हा कायदा फक्त वैश्यावर आणि शूद्रावर लादण्याची शक्ती आहे. ब्राह्मणशाहीला हा चातुर्वर्ण्याचा कायदा लागू करण्याबाबत तीव्रता असली तरी या सुटीमध्ये फार चमत्कारिक परिस्थिती आली. चातुर्वर्ण्याला कायद्याचे स्वरूप देण्याचा प्रयत्न त्यामुळे अर्धवट झाला. त्याला अर्धा कायदा आणि अर्धी परंपरा असे स्वरूप आहे. वैश्य आणि शूद्र यासाठी तो कायदा होता, तर ब्राह्मण आणि क्षत्रिय यांच्यासाठी परंपरा होती. या वेगळेपणाची कारणे शोधली पाहिजे. चातुर्वर्ण्याला कायद्याचे स्वरूप देण्याबाबत ब्राह्मणशाही प्रामाणिक काय? चारी वर्ण याबाबत कायद्याने मानले जावेत असे त्यांना वाटत होत काय? ब्राह्मणशाहीने ज्या अर्थी ब्राह्मण आणि क्षत्रिय यांना या कायद्याच्या अंकित ठेवले नाही, त्या अर्थी या बाबतीत ब्राह्मणशाही प्रामाणिक होती असे म्हणता येणार नाही. त्यांना जर चातुर्वर्ण्याची पद्धत आदर्श वाटत होती तर त्यांनी ती सर्वांना बंधनकारक केली असती. परंतु या निंदनीय प्रयत्नात अप्रमाणिकपणापेक्षा आणखी काही आहे. या कायद्याच्या बेड्यापासून ब्राह्मणांना का मुक्त ठेवण्यात आले हे समजण्यासारखे आहे. मनूने त्यांना भूदेव म्हटले आहे आणि देव हा कायद्याच्या बाहेर असला पाहिजे. परंतु ब्राह्मणाप्रमाणेच क्षत्रियांना या कायद्यापासून का दूर ठेवण्यात आले? त्यांना माहीत होते की क्षत्रिय ब्राह्मणाच्या पुढे वाकणार नाही. म्हणून त्याने पुढे क्षत्रिय जर उद्दाम बनले आणि बंड करण्याचा विचार करू लागले तर त्यांना ब्राह्मण कसे शिक्षा करू शकतील याचा इशाराही दिला आहे. 11.320 क्षत्रिय जर ब्राह्मणावर वरचष्मा गाजवू लागले तर ब्राह्मण त्यांना यथायोग्य प्रतिबंध करू शकतात, कारण क्षत्रिय हे ब्राह्मणापासून निर्माण झाले आहेत. 9.321 पाण्यापासून अग्नी निर्माण झाली. ब्राह्मणापासून क्षत्रिय निर्माण झाला. दगडापासून सोने निर्माण झाले आणि ज्याच्यापासून ते निर्माण झाले त्याच्यावर या तिन्ही बाबतीत जे उत्पन्न झाले त्यांचे काही चालत नाही. यावरून एखाद्याला वाटेल की मनूने क्षत्रियावर या कायद्याची सक्ती केली नाही. याचे कारण ब्राह्मण स्वतःच्या ताकदीवर राजाच्या मदतीशिवाय क्षत्रियांशी सामना करू शकतात व ते स्वतःच्या ताकदीवर क्षत्रियावर बंधने टाकून वेळ आली तर परिणामाला न भीता क्षत्रियांशी सामना करू शकतात हा विश्वास क्षत्रियावर या कायद्याची बंधने घालण्यामागे असावा. परंतु मनूच्या मनात हे सर्व नसावे. कारण सुडाची, धमकीची भाषा वापरल्यानंतर मनू लगेच खालच्या सुरात क्षत्रियांशी सहकार्याकरिता आणि ब्राह्मणांच्या बरोबर समान आघाडीच्या निर्मितीकरिता आवाहन करतो. ज्या श्लोकात क्षत्रियांना धमकी देण्यात आली आहे त्याच्याच खालच्या श्लोकात मनू क्षत्रियांना आवाहन करतो.
9.323 परंतु ज्या राजाला आपला शेवट जवळ आला आहे असे वाटते, त्याने ब्राह्मणांना केलेल्या दंडाच्या रकमेतून निर्माण झालेली सर्व संपत्ती आणि त्याने राज्य मुलाच्या स्वाधीन करावे आणि नंतर रणांगणावर मृत्यू स्वीकारावा. दमदाटीनंतर समझोत्याची भाषा ही मोठी विचित्र आहे. क्षत्रियांच्या बाबतीत मनूची ही परस्परविरोधी विचित्र वागणूक का? याचा खुलासा काय आहे? ब्राह्मण आणि क्षत्रिय यांच्या सहकार्याचा उद्देश काय? ही आघाडी कोणाविरुद्ध आहे याचा मनू खुलासा करीत नाही. या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर देऊन हे कोडे सोडविण्यासाठी 1000 वर्षांचा सर्व इतिहास धुंडाळावा लागेल.